तुमच्या या कार्यालयामध्ये करता येईल का? लोकांच्या अडीअडचणी संदर्भात मला एक बैठक आयोजित करायची आहे, करता येईल का?
करू शकता तुम्ही.
ते साहेबांना विचारतो
नाही करता येत.
का बरं?
आमदार महोदयांना अधिकार आहे.
बर, मग दर सोमवारी इथं ज्या तुमच्या बैठका होतात ते कोणत्या सभागृहाचे प्रतिनिधी?
त्याला आमची मान्यता नसते.
मग तुम्ही कसं घेऊन द्या? मग तुमची मान्यता नसताना आम्ही घेतली चालेल?
ते आता निवेदन वगैरे
नाही नाही, असं नाही ना साहेब, इथं धडधडीत तुमच्या सगळ्या लोकांवर आरोप केले जातात तुमच्याच याच्यामध्ये बसून. म्हणून म्हणलं मी आता पंचायत समितीचा माजी उपसभापती, मला काय अडचण, मी तरी कुठल्या तरी सभागृहाचा सदस्य आहे. मग सभागृहाचे सदस्य नसलेले मंडळी इथं येऊन जर कारण नसताना लोकप्रतिनिधींची बदनामी करतात, मग हे तुमचं प्रशासन कसं काय सहन करतं? मग मला का परवानगी देत नाही तुम्ही? अधिकार कोणाला आहे? आजी माजी लोकप्रतिनिधींना तो अधिकार आहे. मग कुठल्याही सभागृहाचा सदस्य नसलेला माणूस इथे येऊन कशी अरेरावी करू शकतो? हे तुम्ही अशा परवानगी दिल्या नाही पाहिजे साहेब. तुम्ही ज्याच्या त्याच्या प्रेमाचे, मला माझ्या घरी येऊन मी तिथं लोकांची बैठक बोलवावी, पण इथं सार्वजनिक ठिकाणी येऊन काहीतरी जे आज काही तालुक्यामध्ये विकासाचे कामं चालू हे सगळ्यांना दिसतात, आणि कारण नसताना इथं येऊन लोकप्रतिनिधींची बदनामी करायचं, तुम्ही लोक कसं काय उघड्या डोळ्यांनी पाहू शकता?
नाही, परवानगी देतच नाही.
तुम्ही परवानगीच कशी देतात हाच माझा प्रश्न आहे.
परवानगी देतच नाही आम्ही.
मग कसं चालेल मला सांगा बरं, कसं चालेल? याचा विचार केला पाहिजे प्रशासनाने. सगळा तालुका पाहतोय, तालुक्यात काय कामं चालू आहे, किती विकास चालू आहे, ज्यांच्या डोळ्याला काय म्हणजे पट्टी बांधलेली किंवा भात बांधलेला त्यांना जर दिसत नाही आणि लोकांना ते वेळेत काढतात, आणि तुम्ही लोक खुशाल त्यांना परवानगी देतात, हा कुठला न्याय आहे?
परवानगी देतच नाही, परवानगी देतच नाही.
काय साहेब त्या दिवशी साहेब काहीतरी कोणाच तरी बोलत होते, काय साहेबांवर ॲलिगेशन?
परवानगी नव्हती दिलेली आम्ही त्यांना. ते आमच्याकडे प्रश्न मांडायला येतात, प्रश्न मांडायला लोक पण येतात, अशा पद्धतीने ते आले होते. पण त्या दिवशी.
मग ठीक आहे ना, मग मी त्याच अनुषंगाने बोलतोय ना, मला पण लोक बोलवायचे प्रश्न, त्यांचे प्रश्न घेऊन चालेल का?
ते पण अचानक अचानक आलं, अचानक आलं.
नाही, ठीक आहे.
इंटिमेशन काहीच नव्हतं. बाहेर परमिशन पण नव्हतं, इंटिमेशन
पण असं कुठं तरी तुम्ही काहीतरी त्याच्यावर हे केलं पाहिजे ना, असं नाही चालणार साहेब.
विभाग.
जनता दरबार घ्यायचा अधिकार आमदार साहेबांना आहे. कुठल्याही सभागृहाचा प्रतिनिधी नसलेला माणूस इथं येऊन जनता दरबाराच्या नावाखाली काहीतरी आकांड तांडव करणार, तुम्ही पाहणार, लोक पाहणार, चांगल्या कामाची नसताना बदनामी करणार, हा काय प्रकार चालू आहे? अशा परवानगी देऊ नका.